नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सामाजिक शास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सामाजिक शास्त्राची म्हणजेच इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्राची प्रथम आकारिक घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासाठी विचारलेले प्रश्न पहा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा, तीन गुणांसाठी. एक, फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला कोणत्या मूल्यांची देणगी दिली? उत्तर, फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची देणगी दिली. दोन, डॉक्टर आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणत्या उद्देशाने सुरू केले? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे वीसच्या जानेवारी महिन्यात मूकनायक हे पाक्षिक सुरू केले, परंतु त्यांना पुढील विद्याभ्यासाकरिता इंग्लंडला जावे लागल्यामुळे त्यांनी बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केले. तीन, इंग्रज सरकार कोणत्या नगदी पिकांना उत्तेजन देत असे? उत्तर, कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकार उत्तेजन देत असे. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा, तीन गुणांसाठी. बघा, कंसामध्ये चार शब्द दिलेले आहेत, चित्रपट, मीर कासिम, मीर जाफर, जमशेदपूर. त्याच्यातली पहिली गाळलेली जागा, विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा आविष्कार म्हणजे चित्रपट होय. या ठिकाणी चित्रपट हे उत्तर आहे गाळलेल्या जागेचं. दुसरं, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न मीर कासिम याने केला. मीर कासिम हे उत्तर आहे. तिसरं, जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. त्यानंतर ब भाग टिपा लिहा दोन गुणांसाठी. एक, शेतीचे व्यापारीकरण. उत्तर, कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकार उत्तेजन देऊ लागले. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर जो भर देऊ लागला त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणू लागले. प्रश्न तिसरा, ओ, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा दोन गुणांसाठी. कंसात तीन शब्द दिलेले आहेत, मुख्यमंत्री, इंग्लंड, राष्ट्राध्यक्ष. बघा, पहिलं, संसदीय शासन पद्धती इंग्लंडमध्ये विकसित झाली. उत्तर आहे इंग्लंड. दोन, अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. राष्ट्राध्यक्ष हे उत्तर आलं. ब भाग, सकारण स्पष्ट करा दोन गुणांसाठी. एक, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. कारण? उत्तर, कारण ब्रिटिश राजवटीच्या काळातच भारतात संसदीय शासन संस्थेची निर्मिती झाली होती. ब्रिटिशांनी या पद्धतीने राज्यकारभार करण्यास सुरुवात केली होती. संसदीय शासन पद्धती हा सुद्धा भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा एक आविष्कार झाला होता. त्यामुळे या पद्धतीचा भारतीयांना परिचय झाला होता. म्हणून भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. प्रश्न चौथा अ, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा दोन गुणांसाठी. एक, दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत शून्य चार मिनिटांचा फरक असतो. शून्य चार हे उत्तर आहे. दुसरं, खंडीय कवच हे सिलिका व अल्युमिनियम यांचे बनले आहे. उत्तर आहे सिलिका. ब भाग, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा दोन गुणांसाठी. एक, पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा कठीण खडकापासून बनलेला आहे. उत्तर चूक. दोन, मुंबई शहर त्र्याहत्तर अंश पूर्व रेखावृत्तावर आहे. उत्तर बरोबर. प्रश्न पाचवा, भौगोलिक कारणे लिहा चार गुणांसाठी. एक, स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. उत्तर, कारण पृथ्वी भोव स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यामुळे पश्चिमेकडची रेखावृत्ते क्रमाक्रमाने सूर्यासमोर येतात, तर पूर्वेकडची रेखावृत्ते क्रमाक्रमाने अंधारात जातात. या दोन्ही रेखावृत्तांच्या मध्यावरचे रेखावृत्त बरोबर सूर्यासमोर असते. ही त्या रेखावृत्ताची मध्यान्ह वेळ असते. म्हणून स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. दुसरं, भूकंपाच्या दुय्यम लहरी पृथ्वीच्या गाभ्यातून प्रवास करू शकत नाही. उत्तर, कारण दुय्यम लहरींचा वेग बाह्य गाभ्याच्या सीमेपाशी सहा ते आठ किलोमीटर सेकंदाच्या दरम्यान आहे. आलेखामध्ये वक्र या कडींनी थांबलेला दिसतो, त्यामुळे भूकंपाच्या दुय्यम लहरी पृथ्वीच्या या गाभा क्षेत्रात प्रवेश करत नाही. Thank you. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीचे सामाजिक शास्त्र या विषयाचे प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी. यासारखे नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.